नमस्कार मंडळी, चला तर दुधामध्ये रवा टाकून कुठली रेसिपी बनवतोय ना त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जरा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजची रेसिपी खूपच इंटरेस्टिंग आणि यूजफुल आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अवघ्या पाच मिनिटामध्ये तयार होते. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर इथे आपल्याला लागणार आहेत कट करून घेतलेले बदाम, काजू, तीन वेलची अशा हिरवे घेतलेले आहेत. त्यानंतर किसलेलं खोबरं आणि पिस्त्याचे काप. तर आता वेलची तुम्ही पावडरसुद्धा इथे वापरू शकता, पण अशा पद्धतीने टाकली ना तर स्वादही छान येतो, शिवाय आपली जो पदार्थ आहे ना तो दिसायलाही सुरेख दिसतो. तर इथे ना कढईमध्ये तूप घालून घेऊया. तर इथे साजूक तूप टाकून घेतलं. आता तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापरायचं आहे. तर इथे ना मी जवळपास दोन चमचे तूप घालून घेतलं. त्यामध्ये चार चमचे पोहे खायचे बारीक रवा घातला. यापेक्षा जाड रवा जर असेल ना तो आवर्जून घाला, त्यामुळे हा पदार्थ आणखीनच छान तयार होतो. पण माझ्याकडे हा छोटावाला रवा होता, छोट्यावरती सुद्धा काम चालून जाईल, पण मोठा असेल तर अवश्य घाला. आता हा रवा आपल्याला चांगला छान भाजून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत हा रवा चांगला फसफसत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा. पाहू शकता पूर्ण रवा भाजला ना की असा शांत होतो, तसंच तूप पूर्ण रिलीज होतं. तर रवा आपला छान भाजला गेलेला आहे. आता घेतलेले ड्रायफ्रूट्स, खोबरं हे सगळं यामध्ये घालून घेतलं. आता हलकंसं दोन मिनिटे आपल्याला हे ड्रायफ्रूट्स व हे यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला वेगळं असं काही तळून घ्यायची गरज नाही, कारण ना तूप आपलं छान असं गरम झालेलं असतं, खूप हीट असते तुपामध्ये, तसंच रव्यामध्ये सुद्धा हीट तयार झालेली असते. त्यामध्येच आपलं खोबरं आणि हे पिस्ते भाजून जातात, त्यामुळे ना तुम्हाला वेगळेसे भाजायची काहीच आवश्यकता नाही. आता हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स यामध्ये भाजून घेतले आणि सगळ्यात जिन्नसाच्या छान कलर तांबूस रंगावरती भाजला गेलेला आहे रवासुद्धा. आता यामध्ये ना आपण घेतलेलं दूध घालून घेऊया. इथे ना अर्धा लिटर दुधाची मी हा पदार्थ बनवत आहे. तर तुम्ही ना तुमच्या आवश्यकतेनुसार दुधाचं प्रमाण इथे वाढवू शकता, जा जास्त प्रमाणात तुम्हाला जर बनवायचा असेल तर. तर इथे आपण हे दूध घालून घेतलं. आता ना यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करते, कारण आपण यामध्ये घातलेला जो रवा आहे तो शिजण्यासाठी ना थोडंसं पाण्याचा वापर करा, जेणेकरून हा पदार्थ खूप थिक होणार नाही, हवा तसा पातळ आणि सैलसर होईल. त्यामुळे ना खूप थिक होणार नाही, यासाठी थोडं पाण्याचं प्रमाण वाढवलं म्हणजे वाढवलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे फक्त दूध असेल ना तर दुधाचं प्रमाण तुम्ही वाढवून घालू शकता. त्यानंतर एक वाटी साखर घालून घेतलेली आहे. आता गुळ गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, कमी अधिक करू शकता. आता साखर विरघळेपर्यंत पळी देऊन आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जर का तुम्ही हा पदार्थ असाच शिजायला ठेवला ना तर रवा जो आहे ना खाली तळाशी जाऊन बसू शकतो. त्यामुळे ना सतत हलवत एकदा आपल्याला यामधला रवा शिजेपर्यंत हलवत राहायचा आहे. एकदा का तो रवा दुधामध्ये मिक्स झाला, ट्रान्सपरंट झाला ना की मग मात्र तो खाली जात नाही. इथे ना मोठी उकळी आली आणि रवा छान असा दुधामध्ये मिक्स झालेला आहे.
तर आता ना थोड्या वेळ शिजवून घेतली आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मस्त एक संद दाटसर आपली इथे रवा खीर तयार झालेली आहे. इन्स्टंट आणि झटपट तयार होते बरं का. पाहुणे जरी घाईघाईत घरी आले ना तरीसुद्धा तुम्ही ही खीर बनवू शकता. तसंच तुम्हाला पार्टीसाठी स्वीट काहीतरी झटपट बनवायचं असेल ना तरीसुद्धा ही रव्याची खीर ना तुम्ही बनवू शकता, कारण अगदी झटपट तयार होते, वेळ अगदी कमी लागतो पण चवीला अप्रतिम होते. तर आपली खीर तयार झालेली आहे, सर्व करून घेते. तर इतका सुंदर वास येत आहे ह्या खिरीचा, एकदम मस्त. अगदी बासुंदी ज्या प्रकारे बनवतो ना तशी आपली ही रव्याची बासुंदी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. तर रव्याची बासुंदी म्हणा खीर म्हणा, चव मात्र अप्रतिम झालेली आहे. तर इथे ना एका वाटीमध्ये काढून घेतली. आता तिला सजवण्यासाठी थोडेसे पिस्त्याचे काप मी घेतलेले आहे, पण इथे ना पिस्त्याला अजिबात हिरवट कलर नाही आहे, तर ते बऱ्याच वेळेला आपल्याला फसवतात तसं तर, नाहीतर मग हिरवट कलर येतो. तर चला मस्त असे पिस्त्याचे काप टाकून आपले इथे ही रव्याची खीर किंवा बासुंदी सजून तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, बेल आयकनला ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर भेटूया अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद. तर पहा अशी मस्त अशी आपली ही खीर तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते. आवडली असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.